नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र भूगोलविषयी सर्व नद्या, उगम व त्यांची लांबी किती आहे. हा खूप महत्त्वाचा लेक्चर असणार आहे, कारण की प्रत्येक परीक्षेमध्ये याविषयी 100% एक किंवा दोन प्रश्न विचारले जाणार आहे. तर मित्रांनो, एक विनंती आहे तुम्हाला, पूर्ण व्हिडिओ बघा. जर नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे अपडेट आणि व्हिडिओ आपल्याला लगेच मिळतील. चला तर झटपट आपण आज 50 प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक पहिला, गोदावरीचा नदीचा उगम कोठे आहे आणि लांबी किती आहे? उगम आहे त्र्यंबकेश्वर नाशिक जिल्ह्यामध्ये आणि लांबी आहे 1465 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 2, भीमा नदीचा उगम कोठे होतो आणि लांबी किती आहे? उत्तर भीमाशंकर पुणे, लांबी आहे 861 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 3, कृष्णा नदीचा उगम कोठे होतो आणि लांबी किती आहे? उत्तर आहे उगम आहे महाबळेश्वर सातारा जिल्ह्यामध्ये, लांबी 305 किलोमीटर महाराष्ट्रात आहे. प्रश्न क्रमांक 4, तापी नदीचा उगम कोठे होतो आणि लांबी किती आहे? उगम होतो मुलताई मध्य प्रदेशमध्ये, एकूण लांबी आहे 724 किलोमीटर आणि महाराष्ट्रात लांबी आहे 208 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 5, वैनगंगा नदीचा उगम कोठे होतो आणि लांबी किती आहे? उत्तर आहे उगम सिनी मध्य प्रदेशमध्ये आणि लांबी आहे 535 किलोमीटर महाराष्ट्रामध्ये. प्रश्न क्रमांक 6, वर्धा नदीचा उगम कोठे होतो आणि लांबी किती आहे? उगम होतो सातपुडा पर्वत मध्य प्रदेशमध्ये आणि लांबी आहे 284 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 7, प्राणहिता नदी कोठे तयार होते आणि लांबी किती आहे? उगम वर्धा वैनगंगाचा संगमापासून प्राणहिता नदी तयार होते आणि एकूण लांबी आहे महाराष्ट्रामध्ये 113 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 60, मंजिरा नदीचा उगम कोठे होतो आणि लांबी किती आहे? मंजिरालाच मांजरा नदी देखील म्हटलं जातं, तो फरक समजून घ्या. उगम होतो बालघाट टेकड्या बीड जिल्हा, लांबी 724 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 9, पूर्णा नदीचा उगम कोठे होतो आणि लांबी किती आहे? उगम अजिंठा पर्वत जालना जिल्ह्यामध्ये आणि लांबी आहे 336 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 10, मन्यार नदीचा उगम कोठे होतो आणि लांबी किती आहे? उगम होतो हिंगोली जिल्ह्यामध्ये, लांबी आहे 114 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 11, मुळा नदीचा उगम कोठे होतो आणि लांबी किती आहे? उगम होतो मुळशी परिसर पुणे जिल्हा आणि लांबी 120 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 12, मुळा नदीचा उगम कोठे होतो आणि लांबी किती आहे? उगम आहे वेताळ टेकडी परिसरात पुणेमध्ये आणि लांबी आहे एकूण 50 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 13, इंद्रायणी नदीचा उगम कोठे होतो आणि लांबी किती आहे? उगम होतो लोणावळा पुणेमध्ये आणि एकूण लांबी आहे 80 किलोमीटर. 14, पांझरा नदीचा उगम कोठे होतो आणि लांबी किती आहे? उत्तर आहे उगम सातपुडा पर्वत धुळे जिल्ह्यामध्ये आणि लांबी आहे 160 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 15, गिरणा नदीचा उगम कोठे होतो आणि लांबी किती आहे? उगम होतो सातपुडा पर्वत नाशिक जिल्ह्यामध्ये आणि लांबी आहे एकूण 320 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 16, बेंभुर्णी नदीचा उगम कोठे होतो आणि लांबी किती आहे? उगम आहे सातपुडा पर्वत आणि लांबी आहे 95 किलोमीटर.
प्रश्न क्रमांक 17, पेंच नदीचा उगम कोठे होतो आणि लांबी किती आहे? उगम होतो छिंदवाडा, मध्य प्रदेशमध्ये आणि लांबी आहे 160 किलोमीटर. क्रमांक 18, दुधना नदीचा उगम कोठे होतो आणि लांबी किती आहे? उगम होतो अमरावती जिल्ह्यामध्ये, एकूण लांबी आहे 240 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 19, मनार नदीचा उगम कोठे होतो आणि लांबी किती आहे? उगम होतो परभणी जिल्हा, लांबी 120 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 20, कोयना नदीचा उगम कोठे होतो आणि लांबी किती आहे? उगम महाबळेश्वर सातारामध्ये आणि एकूण लांबी आहे 152 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 21, वारणा नदीचा उगम कोठे होतो आणि लांबी किती आहे? उगम होतो सह्याद्री पर्वत कोल्हापूर आणि लांबी आहे 192 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 22, पंचगंगा नदीचा उगम कोठे होतो आणि लांबी किती आहे? उगम होतो सह्याद्री पर्वत कोल्हापूरमध्ये आणि लांबी आहे 90 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 23, कऱ्हा नदीचा उगम कोठे होतो आणि लांबी किती आहे? उगम होतो जेजुरी परिसर पुणेमध्ये आणि लांबी आहे 90 किलोमीटर. प्रश्न 24, नेत्रावती नदीचा उगम कोठे होतो आणि लांबी किती आहे? उगम आहे सह्याद्री पर्वत, लांबी 80 किलोमीटर, कर्नाटक सीमेपर्यंत आहे. प्रश्न क्रमांक 25, सावित्री नदीचा उगम कोठे होतो आणि लांबी किती आहे? उगम आहे महाबळेश्वर सातारा येथे, लांबी आहे 132 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 26, विशिष्ट नदीचा उगम कोठे होतो आणि लांबी किती आहे? उगम सह्याद्री पर्वत रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि लांबी आहे 70 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 27, शास्त्री नदीचा उगम कोठे होतो आणि लांबी किती आहे? उगम सह्याद्री पर्वत रत्नागिरीमध्ये, लांबी आहे 68 किलोमीटर. 28, विशिष्ट नदीचा उगम कोठे होतो? उगम आहे सह्याद्री पर्वत, लांबी 70 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 29, गद नदीचा उगम कोठे होतो आणि लांबी किती आहे? उगम सह्याद्री पर्वत रत्नागिरी, लांबी आहे 60 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 30, जयगड नदीचा उगम कोठे होतो आणि लांबी किती आहे? उत्तर आहे सह्याद्री पर्वत, लांबी 48 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 31, तिलारी नदीचा उगम कोठे होतो आणि लांबी किती आहे? उगम सह्याद्री पर्वत सिंधुदुर्गमध्ये आणि लांबी आहे 56 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 32, काळ नदीचा उगम कोठे होतो आणि लांबी किती आहे? उगम आहे सह्याद्री पर्वत रत्नागिरी आणि लांबी आहे 90 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 33, जोग नदीचा उगम कोठे होतो आणि लांबी किती आहे? उगम आहे सह्याद्री पर्वत, लांबी आहे 42 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 34, कोकणातील सावित्री नदीचा उगम कोठे होतो आणि लांबी किती आहे? उगम महाबळेश्वर येथे होतो, लांबी 132 किलोमीटर. क्रमांक 35, भीम नदी व गोदावरी नदीचा संगम कुठे होतो? संगम नांदेड जिल्ह्यात होतो. प्रश्न क्रमांक 36, कडव नदीचा उगम कोठे होतो आणि लांबी किती आहे? उगम होतो कोकण सह्याद्री पर्वतमध्ये आणि एकूण लांबी आहे 55 किलोमीटर.
प्रश्न क्रमांक 37, विशिष्ट नदी कोणत्या जिल्ह्यात उगम पावते आणि लांबी किती आहे? उगम पावते रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि एकूण लांबी आहे 70 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 38, उरमोडी नदीचा उगम कोठे होतो आणि लांबी किती आहे? उगम सातारा जिल्ह्यात, लांबी आहे 90 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 39, अंबी नदीचा उगम कोठे होतो आणि लांबी किती आहे? उगम पुणे जिल्हा आणि लांबी एकूण 50 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 40, विशिष्ट नदी कोणत्या समुद्रात मिळते? उत्तर अरबी समुद्र, दाभोळजवळ. प्रश्न क्रमांक 41, ऊर्जा निर्मितीसाठी प्रसिद्ध कोयना नदीची लांबी किती आहे? उत्तर 152 किमी. प्रश्न क्रमांक 42, दूधगंगा नदीचा उगम कोठे होतो आणि लांबी किती आहे? उगम सह्याद्री पर्वत, कोल्हापूर जिल्ह्यात, लांबी 87 किमी. प्रश्न क्रमांक 43, ताम्रपर्णी नदीचा उगम कोठे होतो आणि लांबी किती आहे? उगम होतो सह्याद्री पर्वतात, सिंधुदुर्गमध्ये आणि एकूण लांबी आहे 48 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 44, गड नदीचा उगम कोठे होतो आणि लांबी किती आहे? उगम होतो रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि एकूण लांबी आहे 60 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 45, काल नदीचा उगम कोठे होतो आणि लांबी किती आहे? उगम आहे सह्याद्री पर्वत आणि एकूण लांबी आहे 90 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 46, सावित्री नदीचा उगम व लांबी काय आहे? उगम महाबळेश्वर, लांबी आहे 132 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 47, विशिष्ट नदीचा उगम व लांबी काय आहे? उगम सह्याद्री पर्वत, रत्नागिरी आणि लांबी आहे 70 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 48, तिलारी नदीचा उगम व लांबी किती आहे? उगम आहे सह्याद्री पर्वत आणि लांबी आहे 56 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 49, दूधगंगा नदीचा उगम व लांबी काय आहे? उगम आहे सह्याद्री पर्वत, कोल्हापूर आणि लांबी आहे 87 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 50, महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती आणि ती कुठून उगम पावते? तर उत्तर आहे गोदावरी नदी, उगम त्र्यंबकेश्वर, एकूण लांबी आहे 1465. तर मित्रांनो, आपण इथे महाराष्ट्रातील नद्याविषयी सविस्तर प्रश्नोत्तर बघितले आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये पुन्हा, तोपर्यंत बाय.